सूर्या चमक चमक माझं घर, मी का लोटतो लोटतो दार घर. सूर्या चमक चमक माझं घर, मी का लोटतो लोटतो दार घर. अंगी चोळी ही चोळी हिरवीगार, ठशा ठशाचं नेसलं पितांबर. अंगी चोळी ही चोळी हिरवीगार, ठशा ठशाचं नेसलं पितांबर. पायी जोडवी जोडवी झनकार, पायी मासोळ्या मासुळ्या किनकारी. पायी पंजन पंजन वंजभार, कमरपट्टीला पट्टीला कुलपचार. पायी पंजन पंजन वंजभार, कमरपट्टीला पट्टीला कुलपचार. हाती पाटल्या पाटल्या नक्षीदार, हाती पाटल्या पाटल्या नक्षीदार. पुढं बांगड्या बांगड्या हिरव्यागार, पुढं बांगड्या बांगड्या हिरव्यागार. गळ्यात चिताक चिताक शोभेदार, गळ्यात चिताक चिताक शोभेदार. गळ्यात डोरलं डोरलं पाच पदर, गळ्यात डोरलं डोरलं पाच पदर. चार तोळ्यांची तोळ्यांची बोरमाळ, चार तोळ्यांची तोळ्याची बोरमाळ. नाकी नथही नथही चमकीदार, नाकी नथही नथही चमकीदार. कपाळी कुंकू हे कुंकू झळके लाल, कपाळी कुंकू हे कुंकू झळके लाल. लेक कुणाची कुणाची तालेवार, लेक कुणाची कुणाची तालेवार, लेक कुणाची कुणाची तालेवार.